नमस्कार, मी कविता. माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे वेगवेगळे मंदिर म्हणजे देवघर एक्सप्लोर करायला. इथे सागवानाचे आणि छान वेगवेगळ्या याच्यामध्ये आहे आणि 1200 पासून इथे स्टार्ट आहे. तर हे मंदिर कुठे आहे? हे आहे रेनबो या शॉप मध्ये. रेनबो शॉपचं मी ऍड्रेस तुम्हाला मेन्शन करणार आहे डिस्क्रिप्शन मध्ये आणि स्क्रीनवरती सुद्धा. इतकं छान वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. माझ्या बाजूला पण तुम्ही बघू शकता, छान मस्त एक्सप्लोर केलेला नवीन डिझाईन मध्ये, नवीन वर्जिंग मध्ये इथे आलेले आहेत देवघर. तर हे देवघर तुम्हाला छान वेगवेगळ्या डिझाईन मध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर ते सुद्धा इथे पॅटर्न वेगवेगळे त्यांनी दिलेले आहेत देवघरांचे. तर हे काय प्राइस आहे, कसे आहेत, हे सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे व्हरायटी इथे आहेत. आणि जम्बो मध्ये तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या बाजूला पण आहे, खूप मोठा आहे हा. इथे छान मूर्ती ठेवलेली आहे कृष्णाची. आणि इथे तुम्ही गणपती, आता गणपतीचा सीझन आहे, गणपतीला तुम्हाला आणि किंवा नवीन घर तुम्ही एक्सप्लोर केलं असेल, नवीन डिझाईन वगैरे करायची असेल किंवा देवारा एक छोटासा घर आपण ठेवतो, प्रत्येक घरामध्ये एक देवारा असतोच लहानपासून मोठ्यापर्यंत. आणि असे जर तुम्हाला हवे असतील वेगवेगळ्या प्राइस मध्ये, वेगवेगळ्या पॅटर्न डिझाईन मध्ये, तर इथे 1200 पासून स्टार्ट आहे. अगदी छोटा देवारा सुद्धा आहे आणि मोठे सुद्धा आहेत. आणि सागवान लाकडापासून आणि ह्या दुसरे सुद्धा आहेत. हे सगळं आपण आज एक्सप्लोर करणार आहोत. तर भेटूया दादांना. नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
नमस्कार. आणि रेनबो हे शॉप तुमचं स्पेशल देवारासाठीच आहे, देवघरच आहे सगळीकडे.
देवारच आहे. हो, देवारा भरपूर आहेत.
आणि कुठल्या कुठल्या लाकडांचं आपलं बनलेलं आहे?
आणि एक बेसिक असं सन्मायकापासून रेंज असते 1200 रुपयापासून स्टार्ट होते.
अच्छा,
तर आमच्याकडे 3.5 3.75 लाख पर्यंत देवारा रेडी आहे शॉपमध्ये.
हो, 3.5-4 लाख पर्यंत देवारा यांच्याकडे आहे आणि खूप छान व्हरायटी आहे त्यांच्याकडे, डिझाईन खूप छान आहे. आणि काय काय आहे लाकडामध्ये, कुठले कुठले प्रकार आहे आपल्याकडे?
आता बघा, हे सगळं मरीन प्लाय लाकूड आहे आणि याच्यावरती हा व्हाईट आला म्हणजे टिको पेंट असतो, हा ब्राऊन आला म्हणजे मेलॅमिन मशीन पॉलिश असतो.
अच्छा अच्छा, ओके,
मग ह्याच्यामध्ये पण आपल्याला असं वरती लाईटवाला पण ऑप्शन आपण घेऊ शकता.
हा,
आणि हे बघा, इथे असे पण आहेत, हे पाठीमागे पण आपण विथ लाईट पण घेऊ शकता.
अच्छा, हा,
मग याच्यामध्ये कलर ऑप्शन असतो, हा ब्राऊन, हा व्हाईट.
व्हाईट.
मग असं आपल्याला काय वेगळं पाहिजे तर आमच्याकडे असे अँटिक मध्ये पण आहे.
हा पण एक छान आहे इकड, हा पण मस्त आहे.
हे बघा, असं अँटिक मध्ये, अँटिक राजस्थानीमध्ये पण आहे.
मल्टिपल कलर, अँटिक. अच्छा, अँटिक राजस्थानी मध्ये सुद्धा आहे.
हो, मग आम्ही बघा, हे पण आमच्याकडे भरपूर आहे, जसे पंचधातूचे.
हा, पंचधातूची सुद्धा आहे.
हो,
आणि काय प्राइस पडेल आपल्याला याची?
हे सगळं साईज प्रमाणे रेट असते. आता हा
अच्छा,
3050 पासून स्टार्ट होतो. मग याच्यामध्ये असं दरवाजावाला पण ऑप्शन आहे. हा ओपन आहे, हा विथ डोर पण आहे.
हा याला दरवाजा पण आहे याला. हो, असा डोर आहे. याची प्राइस काय आहे? 3200, हा 3250 मध्ये.
3250.
आणि इथे याला सुद्धा डोर आहे. हा थोडं साईज मोठी आहे.
साईज असते 12 इंच, 15 इंच, 18 इंच.
हा, हे 15 इंचाची आहे आणि 3650 ला. छोट्यामध्ये आणि मोठ्यामध्ये सुद्धा आहे यांच्याकडे. आणि हे अशा ह्याच्यामध्ये काय प्राइस?
हे पण साईज प्रमाणे रेट आहेत मॅडम.
अच्छा,
हे पण कमीत कमी 14 इंची, 16 इंची असं हे 24 इंची पण देवारे रेडी असतात 2 फूट पर्यंत.
हो. आणि याची काय प्राइस पडेल आपल्याला? हा किती इंचाचा आहे?
हे आता बघा ना, हा सिंपल घेणार बघा, हा 6250 आहे.
हा, साध्यामध्ये.
आणि ह्याच्यामध्ये जास्त कारागिरी नसेल तर मग तिकडे 3200 3500 पासून पण देवारे आहेत मॅडम.
हा, हो.
म्हणजे हे जे पाठीमागे बॅकेलाइट सिंपल असं ॲक्रेलिक आहे ना, तसं आपण इथे पण हे पण रेंज बघू शकता.
हम्म हम्म हम्म.
हे जे व्हाईट वाला आहे हे बघा, हे सिंपल आहे.
हा, छोटा आहे तो.
याच्यामध्ये बॅकेलाइटचं शेप नाही, फक्त एक सिंपल LED light आहे.
LED light.
आणि प्रत्येकाला असतोच असतो हा ट्रे असतो आणि हा ड्रॉवर असतो.
हा, ट्रे असतो आणि ड्रॉवर कॉमन. हा, ड्रॉवर पण आहे. ओके.
आणि बघा अशी वरची डिझाईन पण असते.
अच्छा,
हे बघा, हे अशी बेसिक, हा हे बघा, हे टू वे स्टिकर वरती आहे, ते आपल्या वरती आहे.
ते काढू पण शकतो आपण, है ना? अच्छा, हा, तुम्ही काढायचंच काढू शकता किंवा मग लावायचं परमनंट लावायचं तर लावू पण शकतो आपण.
काढायचं काढायचं हा तसं पण देऊ शकतो.
हा, म्हणजे ते साफ करायला पण इझी जाईल. आणि हे खूप छान आहे सिसम मध्ये.
हा मग अशी बघ, हा सिस्टम मध्ये आहे. मग याच्यातली खाली भरपूर व्हरायटी आहे.
अच्छा,
मग हे स्टोरेज वाले पण देवारे आहेत.
ओके. हा, याला पण छान प्लेट्स आहे पुढे असा आणि ड्रॉवर आहे, व्यवस्थित ड्रॉवर आहे असा पर्टिक्युलर. इथे पायऱ्या वगैरे येतील ना?
हे पायरी ठेवायला आहे.
हा, हे पायरीला आहे.
आणि हे पण कसं कॅबिनेट वरती देवाला ठेवलेलं आहे.
अच्छा, म्हणजे हे वरती काढू शकतो ना?
हा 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 बघा, हा बेसिक दिवा अगरबत्तीसाठी आहे आणि ह्या नैवेद्यासाठी आहे.
हो, ओके, म्हणजे हा दोन आहेत, दोन पार्ट मध्ये.
हा दोन पार्ट मध्ये हा कॅबिनेट वरती हा देवारा ठेवले, दोन पार्ट आहे, फोल्डिंग
ओके, दोन पार्ट मध्ये. आणि याचा सुद्धा बॉक्स खूप मोठा आहे, आतमध्ये स्पेस खूप छान आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा बघा दोन सेल्फ.
शेल्फ.
हा, हे पण आहे का? ते तोच आहे.
हो रॅक नाही, हा रॅक आहे सो.
हा हा, हे रॅक आहे. हा, मध्ये प्लाय दिलाय त्याच्यावर ठेवायचं, मध्ये ठेवायसाठी तुम्हाला प्लाय पण आहे.
हा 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 ते ठेवायचं आहे, ठेवलं रॅक पण आहे, शेल्फ.
आणि 2 3 याच्यामध्ये स्टेप मध्ये जाईल ना? हा, 1 2 3 मध्ये जाईल.
हा हा 3 शेल्फ.
तर छान याचा स्पेस पण चांगला आहे, क्वालिटी पण छान बेस्ट आहे याची. आणि याची प्राइस काय पडेल आपल्याला?
हा 29,500. हे साईज असते. हा 21 इंची आहे, 21 पण असतो, 18 पण असतो आणि मोठा पाहिजे बघा हा 24 पण आहे.
काय साईज मध्ये आपल्याला? 21 इंचाचा. अच्छा, हो,
हा बघा, हा 24 इंची.
24 मध्ये पण आहे, 24 इंचाचा पण आहे हा. याच्यामध्ये सेम आहे ना, तर साईज मोठी आहे फक्त.
सेम सेम, फक्त आता साईज वाढली. 18, 21, 24 तीन साईज असतात.
हा, 3 साईज मध्ये
त्याच्यापेक्षा मोठं पण ऑर्डर प्रमाणे होतो, 30 असतो, 36 असतो, ऑर्डर प्रमाणे पण काम करतो.
कस्टमाइज तुम्ही करून देता म्हणजे.
हो, कस्टमाइज पण काम करतो.
आणि याची स्पेस पण, याची पण स्पेस चांगला आहे.
सेम सेम सेम.
हा, हे हा छान आहे.
हा बघा, ट्रे आहे, हा ड्रॉवर आहे, हा मोठा असतो.
हा, मोठ्यामध्ये ड्रॉ पण छान मोठा आहे याचा पण, आणि स्पेस पण आतमधलं चांगला आहे 3 स्टेप मध्ये. आणि छोट्यामध्ये तुम्हाला त्याच्यापेक्षा लहान पाहिजे असेल तर मग हा पण आहे ऑप्शन म्हणून, हा पण एक तुम्ही घेऊ शकता. याच्यापेक्षा थोडं लहान आहे
हा,
ती, आणि ही साईज सेम असेल 21 इंचाची, हा 18 इंचाचा.
सेम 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 सेम. नाही, हा 18 आहे. मग आतमध्ये पण मी दाखवतो.
हा, या आतमध्ये पण. आणि हा थोडा वेगळा डिफरंट वाटतोय, छान वेगळ्या शेप मध्ये, बोटच्या शेप मध्ये.
हे ऍक्च्युली प्रॉपर बोट आहे, बोट बोट प्रॉपर बोटच आहे.
अच्छा, ओके.
त्याच्यामध्ये असं स्टोरेज केलेलं आहे.
हा पण एक छान मस्त आहे, एक वेगळं डिफरंट पॅटर्न म्हणून. आणि याचा स्पेस पण चांगला आहे. किती 3 याचे आहेत ना याचं पण.
हा, हे ड्रॉवर पण आहे आणि हा स्टोरेज आहे, मिनी स्टोरेज.
आणि हे ड्रॉवर आहे.
नाही, ऍक्च्युली हा ड्रॉवरच आहे.
हा, ड्रॉवर आहे तो.
हे पण ड्रॉवर आहे,
हा, हे ड्रॉवर दिले आहेत इथे छान 3-4 स्टेप मध्ये जागा दिलेली आहे आणि बोटच्या स्टेप मध्ये केलेलं आहे.
प्रॉपर बोटच आहे.
याला तो पेंटिंग वगैरे काम बाकी.
हे अँटिक आहे, असंच वापरायचं आपण पण, काय खर्च करू नका.
अच्छा,
अँटिक आहे, प्रॉपर अँटिक furniture आहे हा.
याला काहीच नाही, असंच ठेवायचं. ओके, काय प्राइस मध्ये पडेल आपल्याला?
हा आहे 37,500.
अच्छा, 37,500 ला. आणि छोट्यामध्ये पण आहे, हे 850 ला आहे.
हो
हा पण तुम्ही हँगिंग करू शकता ना, हे हँगिंग साठी हुक लावून.
हो हो, हँगिंग करू शकतो, हुक लावून, हुक लावून हँगिंग करू शकतो.
हो, हा इथे आहे ना, इथे छोटे दोन साईडला दोन हुक आहे.
हा, ते बघा, दोन हुक पण आहे आणि हा फोल्डिंग पण आहे. हा फक्त स्लॉट मध्ये बसवलेला आहे.
अच्छा, असं बसू, एक साईड व्यवस्थित असं बसू शकतो. याच्यामध्ये हा आहे, हा आहे, हे दोन प्रकार आतमध्ये आहे, आपण आतमध्ये बघूया.
मग आतमध्ये पण असे भरपूर, हो, भरपूर व्हेरायटी आतमध्ये पण. मग हे बघा, हे सगळं, हे पण सगळे देवारेच आहे.
हा, हे
मग याच्यामध्ये फोल्डिंग वाले पण असतात, दरवाजेवाले पण असतात.
दरवाजावाला पण हा आहे छोट्यामध्ये, छोट्यामध्ये पण खूप सुंदर आहे. कमी जागे
साईज असते. हा 10 इंची पण आहे, 15 इंची पण आहे.
अच्छा, हे 10 इंचाचं आहे ना, 10 इंचाचा प्राइस आहे 8,000 आणि याची 8 बाय 8 ची आहे 8,500.
हो,
हा सुद्धा एक छोटा एक साईडला म्हणजे खूप जास्त जागा नसेल, स्पेस नसेल तुमच्या घरामध्ये, तर हा छोटासा देवारा पण खूप छान आहे. आणि हा याचं कुठलं आहे लाकूड?
हे सगळं marine plywood, marine Plywood वरती लॅकर पॉलिश.
Marine plywood. अच्छा, याचा स्पेस पण छान आहे, मस्त, अगदी छोटासा. आणि त्याच्या बाजूलाच एक हा एक मोठा आहे थोडासा, याचा हा 18 इंच.
ह्याला ड्रॉवर नाही, हा देवाराच आहे, पण ह्याला फक्त ट्रे दिलेला आहे दिवा अगरबत्तीसाठी.
अच्छा, याला ड्रॉवर नाही, प्लेट दिले. हा, अच्छा, याला ड्रॉवर नाहीये आणि याची प्राइस आहे 6250.
मग असे पण आहेत बघा, सिंहासन टाईप प्लेन.
हा, हे वाव, हे बघ किती छान आहे. काचेच आहे का हा?
हा काचेचा पण आहे आणि ब्रँड पण आहे.
ब्रँड. ओके.
हे क्रेटा पूजाघर असं ब्रँड आहे, कंपनी प्रोडक्ट आहे हा सिंहासन.
हा का?
हो.
ओके, मस्त छान आहे. हा पण 2950. हा पण सेम तेवढ्याच प्राइस मध्ये.
हा
ओके. ह्याच्यामध्ये साईज मिळेल आपल्याला ना वरती?
ह्याच्यामध्ये 12 इंची आणि 15 इंची, 12 इंच 15 इंच.
12 इंच आणि 15 इंच. ओके. आणि हा छोटासा पण आहे, अगदी छोटासा आहे हा.
हा फोल्डिंग होतो.
अच्छा, फोल्डिंग पण येतो हा?
हा हा
अरे वा, छान आहे, मस्त आहे.
फोल्डिंग.
फोल्डिंग पण होतो हा. तर कुठे देव याला जात असेल तर तुमच्या घरात वयस्कर असतील तर त्यांना सुद्धा हा कुठे देवाचे खूप वेळ असतं, सोबत आपला देव असतं.
हा हा हा
कुठे जर्नीला कुठे लांब लांब ठिकाणी जायचं असलं तर तेव्हा सुद्धा हा छोटासा देवारा फोल्डिंग आहे याचा.
बरोबर आहे.
आणि हे पर्स मध्ये सुद्धा खूप आरामशीर बसेल.
950.
आणि याची प्राइस आहे फक्त 950. आणि छोटासा आहे, अगदी मस्त आहे. याच्यामध्ये ही पण एक व्हरायटी आहे दुसरी. हा पण एक छान मस्त आहे. म्हणजे छोट्यापासून मोठ्यापर्यंत अगदी सगळ्या व्हरायटी यांनी ठेवलेल्या आहेत. <laughs> खूप छान आहे. इकडे पण बघा, या साईडला पण खूप छान आहेत. हे 15 इंचाचे आहे 15,500 याची प्राइस आहे. हा 20 इंचाचा आहे 17,500.
हे तर बघा ना, आणखीन अपग्रेड केलंय. 4 फुल पिलर वापरले.
अच्छा,
हे बघा इथे वरती डिझाईन पण आहे आणि हा लाकूड पण मरीनचा लाकूड आहे.
हा वरती छान दिलंय.
आणि ह्याच्यावरती जे पॉलिश केले सर्व फायबर पण मेलामाइन मशीन पॉलिश, पॉलिश करायची गरज नाही.
अच्छा, पॉलिश करून. अच्छा,
आणि दुसरी गोष्ट, आपण ड्रॉवर काढून दिलं, दरवाजा दिलेला आहे, म्हणजे पूर्ण स्पेस वापरायला मिळते,
हा, <laughs> न्यू वर्जिन मध्ये आहे आता.
स्पेस पूर्ण वापरायला भेटते.
स्पेस पूर्ण वापरायला भेटतो. हा, म्हणजे पूर्ण ड्रावर नाही तर आपला अडकून राहतं, जागा कमी बसते.
हा ड्रॉवर आला की कसं थोडा जागा कमी भेटते ना, त्याच्यामुळे आपण हा केला.
हो,
आणि असं पण देवार आहेत त्याच्यामध्ये आपण हा बघा असा ड्रॉवरचा पण कॉन्सेप्ट पण ठेवलाय.
हा हा,
हा बघा, हा ड्रॉवर वाला पण कॉन्सेप्ट आहे, असा ड्रॉवर वाला पण.
अच्छा, हा ड्रॉवर मध्ये पण आहे तुम्हाला एक.
हे तर स्टँडर्ड आहे. हा बघा, ड्रॉवर वाला पण कॉन्सेप्ट आहे.
हा, अच्छा, छोट्यापासून हे पण इकडे पण ड्रॉवर मध्ये आहेत ना, दोन साईडला असे ड्रॉवर आहेत उघडणार आहेत.
हा हा हे बघा, हे पण आहे. हे 2 पिलर वाले आले, ते 4 पिलर होते.
हा, ते 4 पिलर मध्ये दोन याचे आणि हे असे आहेत, म्हणजे जागा स्पेस व्यवस्थित बसेल, आतमध्ये जास्त हे होणार नाही, व्यवस्थित जागाची पूर्ण वापर करता येईल. आणि छान दोन साईडही मस्त आहे. पण याची काय प्राइस आहे? 13,500.
13,000.
आणि हा 20 इंचाचा आहे. याला फक्त पुसलं तर हे होतं, बाकी याला पॉलिश करायची गरज नाही पडत ना.
हो चालतो, काय होणार नाही. पॉलिश कोणाला करायची गरज नाही.
अच्छा,
म्हणजे जे पॉलिश केलं ते मेलामाइन मशीन पॉलिश, त्याच्यावरती फायबर बोर्डचा लेअर मारलेला आहे, म्हणजे त्याला काय होणारच नाही.
लेअर लावलाय. अच्छा, मस्त आहे. हे पण छान आहेत. सेम याच्यामध्ये आपण.
हा साईज असते.
हा साईज फक्त छोटी आहे, 18 इंचाची, हा 20 इंचाची.
हा बघा, 18 आहे, हा 20 इंच.
असे भरपूर व्हरायटी आहेत. कॉर्नर मध्ये तुम्हाला हवं असेल म्हणजे तुमच्या भिंतीचा कॉर्नर मध्ये तुम्हाला जर त्यामध्ये सुद्धा आपल्याला इकडे दिलेला आहे. हा बघा, एक साईड कॉर्नर असतो, कॉर्नर मध्ये परफेक्ट आपल्याला मेजर हे असतं साईज.
हा प्रॉपर कॉर्नर साईज असते.
हा, आता याची साईज काय 18 बाय 18 कॉर्नर वाला पण आपल्याकडे आहे.
हे बघा साईज आहे 18 बाय 18 पण आहे, याच्यापेक्षा लहान 15 बाय 15 पण आहे.
अच्छा, यांची प्राइस काय आहे?
हे 18,500 आहे.
18,500,
हो, 16,500 आहे.
16,500. 15 बाय 15चा आणि 18 बाय 18चा कॉर्नरचे. कॉर्नरचे तुम्हाला हवे असेल ते सुद्धा आहे. नेट जाळ्यांचे इथे छोट्यामध्ये पुढे जाळ्या वगैरे असतात डोअर मध्ये, ते सुद्धा आहेत. भरपूर व्हरायटी आहे, लहानपासून मोठ्यापर्यंत, अगदी छोट्या छोट्या याच्यापासून सुद्धा आहे. छोटासा मी तुम्हाला दाखवला. त्याच्यानंतर हा बघा गणपती बाप्पा
हा पण सिस्टम मध्ये आहे.
शीशम मध्ये.
सिस्टम आणि सिस्टम पण साऊथचा सिस्टम आहे, साऊथचा सिस्टम.
अच्छा, चौथं सिसम आहे साऊथचं. खूप सुंदर आहे मूर्ती अगदी खूप. आता गणपती बाप्पा जवळ आलेत, अगदीच काही दिवसांनाच आलेले आहेत. आणि हा जो गणपती तुमच्याकडे आणला आता, हा खूप सुंदर आहे.
एक मिनिट.
त्याच्या पॉलिश पण इतकं छान केलेलं आहे. आणि याची प्राइस काय पडेल?
हा 1,26,000.
1,26,000. मस्त, खूप छान आहे या गणपती. पुढच्या.